ऍक्शन.
चालू चालू.
मी काय येडा आहे का मग एवढं वेळ ठेवायला?
अगं बाई, अगे लेक तर लगेच नीट करतो. हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग. रात्रीचे अकरा वाजले तर नऊ. आणि हे बघा, माझी मामी आणि मावशी आले तर गावाकडून. आई आजारी म्हणून दोन चार दिवस काही व्हिडिओ ब्लॉग बनवला नाहीये मी. मामी म्हणल्या, तुम्हीच दोघं नवरा बायको उड्या मारू मारू रील बनवताय, आमचं बी जरा बनवा. हे बघा, माझी आई आणि मावशी, माझी मावशी आणि मामी बनवते तर शेंगुळे. याला गावाकडे शेंगुळे म्हणतात. तुम्ही काय म्हणता काय माहित नाही.
काही जागेवर फळं म्हणते त्याला.
काही जागेवर फळं म्हणतात, पण आम्ही आमच्या गावाला शेंगुळे बोलतो. हे बघा, आणि माझ्या आईच्या तोंडाला चव नाही म्हणून शेंगुळे बनवायचं चालू आहे.
खायला एकदम छान,
खायला एकदम मस्त, टेस्टी, एकदम यम्मी, हा, आजारी माणसाला आहे ना, आजारी माणसाला चांगलं असतं, चव येते तोंडाला ताप वगैरे आला.
चविष्ट.
आणि ती माझी भाऊजाई बघा तिकडे कशी असते, तो कशी पळ तपलं ती सरजीच्या मागं लपती. ते दिवशी मा- मा- माझ्या म- ह्याच्यात गाऊन मध्ये तोंड तिचं, मी व्हिडिओ बनवत होते.
लाजत असत.
गणू बी मला लाजू लाजू पळतोय. तू टाकला का तो व्हिडिओ? म्हणलं बनवलं लगेच नसतं टाकत, त्याला एडिट करावं लागतं, त्याला लय मेहनत घ्यावं लागते. काय युक्ता?
नाही नाही.
काय मॅक्सी?
दिव्या, टाक ना.
मामी बोला ना. मामी, काय काय टाकलं सांगा ना तुम्ही.
काय बाई, बरी आहे का?
याच्यात हिरवी मिरची, जिरे, लसण, कोथिंबीर, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, परत हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हे
ओळख नाही का तुझी माझी? हम्म, नको बाळा. डाळीचं पीठ.
आणि एक घट्ट
सगळं मिक्स सगळं मिक्स केलं. ओवा टाकला आणि सगळं गठ्ठ एकदम एकजीव करून मळून घेतला.
एकदम टेस्टी खाण्यासाठी.
आणि एकदम खाण्यासाठी टेस्टी.
आता स्टॉप करा आणि आम्ही स्टेशनला चाललो म्हणा.
आम्ही स्टेशनला चाललो.